नमस्कार, स्वागत आहे तुमचं आईची माया चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, काही दिवसापूर्वी एका मैत्रिणीची कमेंट आली होती की माझ्या मुलीला कितीही शिकवलं तरी तिच्या लक्षात काही राहत नाही. तर बऱ्याच जणांची ही समस्या असू शकते की मुलांना शिकवलं, खूप पाठांतर करून घेतलं, खूप शिकवलं, पण त्यांच्यानंतर थोड्या वेळाने विचारलं तर त्यांना काहीच सांगता येत नाही, त्यांच्या काहीच लक्षात राहत नाही. तर आज या समस्येमागची काही कारणं आणि उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ लहान मुलांसाठी आहे, प्री प्रायमरीच्या मुलांसाठी, नर्सरी, ज्युनियर, सिनियर, जे आता लिहायला वाचायला शिकता आहे आणि अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही अशा मुलांसाठी आहे. आता मुलांच्या लक्षात राहत नाही, शिकवलेलं लक्षात राहत नाही, याच्या मागे खूप वेगवेगळी कारणं असू शकतात. पहिलं कारण जे आहे ते मुलाचा स्वभाव. एखाद्या मुलाचा किंवा मुलीचा स्वभाव जो आहे तो सुद्धा कारणीभूत असतो, त्यांचं काही लक्षात राहत नाही याच्या मागे. जसं एखादी मुलगी खूप शांत असेल किंवा घाबरट असेल, बोलायला घाबरत असेल, तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असं होतं. आपल्या वेळेस सुद्धा शाळेमध्ये असं होत होतं की आपण पाठ करून जायचो तोंडी परीक्षेच्या वेळेस, पण जेव्हा मॅडमांसमोर सरांसमोर जाऊन बोलायची वेळ यायची तर आपल्याला येत असून सुद्धा बऱ्याच वेळा आपण बोलायचो नाही, भीतीमुळे किंवा लाजाळू स्वभावामुळे, अशी कारणं असू शकतात. किंवा एखाद्याचा बिनधास्त स्वभाव असेल, मस्तीखोर स्वभाव असेल तर त्याचं सुद्धा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. आता काय खोड्या करू, काय मस्ती करू, याच्या हेच विचार त्यांच्या डोक्यामध्ये चालू राहतात आणि अभ्यासावर ते कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, फोकस करू शकत नाही. हे सुद्धा एक मुख्य कारण असू शकतं की मुलाचा आणि मुलीचा स्वभाव कसा आहे, त्या स्वभावानुसार सुद्धा त्यांचा अभ्यासावर परिणाम होत असतो. दुसरं एक कारण आहे घरातील किंवा शाळेतील वातावरण. तुमच्या घरामध्ये कसं वातावरण आहे याचा सुद्धा मुलांच्या अभ्यासावर किंवा त्यांच्या मेमरीवर परिणाम होत असतो. घरामध्ये जर सारखे हे कलह होत असतील, नवरा बायकोमध्ये भांडण होत असतील, सासू सुनांमध्ये भांडणं होत असतील, तर लहान मुलं जी आहेत ते लहान मुलांच्या डोक्यात सुद्धा तेच विचार चालू राहतात की आई असंच का बरं बोलली, आजी असंच का बरं बोलली, पप्पा असेच का बोलता मम्मीला, असे विचार जे आहेत ते मुलं बोलू शकत नाही. आपण लहान मुलांना भांडणामध्ये पडू देत नाही, पण ते सगळं ऐकत असतात, सगळं नोटीस करत असतात. तर मुलांच्या मनामध्ये जे आहे तेच सारखं सारखं चालू राहतं. किंवा शाळेमधलं वातावरण सुद्धा, जर शिक्षक शिक्षिका शिकवत असतील, शिक्षिके एखाद्याचं कौतुक करत असतील, माझं कौतुक नाही करत तिचंच कौतुक करतात, किंवा बऱ्याच वेळा शाळेमध्ये सगळ्यांसमोर रागवलं जातं, ती एक अपमानाची भीती किंवा हे मुलांच्या मनामध्ये सुद्धा असतं, त्याच्यामुळे तेच तेच विचार जे आहेत ते मुलांच्या मनामध्ये चालू राहतात. बऱ्याचशा लहान मुलांच्या मनामध्ये कॉम्प्लेक्स येऊन जातो की काच मला सगळे रागवतात, मला सगळे बोलतात, एक भीती मुलांच्या मनामध्ये बसून जाते आणि मग तेच तेच विचार डोक्यामध्ये येऊन मुलं जे आहे ते अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. काही मस्तीखोर मुलं जे असतात, घरामध्ये खूप छान बर्थडे एन्जॉय करणं असं वातावरण असेल तर त्याचंच प्लॅनिंग त्यांच्या डोक्यामध्ये चालू राहतं. बऱ्याच वेळा माझ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत सुद्धा असं होतं की आता सीबीएसईची परीक्षा सुरू आहे आणि मध्ये एक मुलगी जी आहे तिचा अभ्यासात लक्ष लागत नव्हतं, मग मी तिला रागवली तर ती म्हणते कि कल मम्मी ने बोला कि मामा के गांव जाना है तो मेरे दिमाग में वही आ रहा है कि मामा के गांव जाऊंगी, सब भाई बहन मिलेंगे, क्या मजा करेंगे, क्या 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 करेंगे, मेरे दिमाग में तो वही सब प्लॅनिंग आ रहा है, पढ़ाई में मन ही नहीं लगता है. तर बऱ्याच वेळा अशा गोष्टी आपण नकळत मुलांसमोर बोलून जातो ज्याच्यात मुलांना एक्साइटमेंट असते. गावाला जाणे आहे, पिकनिकला जाणे आहे, कुठे फिरायला जाणे आहे किंवा बर्थडे सेलिब्रेशनचं प्लॅनिंग आहे, काही ऑकेजन्स असतात सुट्ट्यांमध्ये, त्याबद्दलचं आपण परीक्षेच्या काळामध्ये, अभ्यासाच्या काळामध्ये मुलांसमोर बोलून गेलो तर मुलांचं अभ्यासातून मन जे आहे ते निघून जातं आणि मुलं त्याच विषयी विचार करत असतात. तिसरं एक कारण आहे टीव्ही आणि मोबाईल, जे आजच्या काळामध्ये खूप मोठं कारण बनलेलं आहे. टीव्ही आणि मोबाईलमुळे मुलं जे आहे ते खूप डिस्ट्रॅक्ट होत असतात. मुलांच्या अभ्यासामध्ये सर्वात मोठं व्यत्यय आणणारं कारण म्हणजे मोबाईल आहे. मुलं व्हिडिओ गेम बघता, कार्टून्स बघता आणि मग नंतर अभ्यासाला बसतात, तर मुलांच्या डोक्यामध्ये, मनामध्ये तेच विचार चालू असतात. काय कार्टूनमध्ये त्यांनी बघितलं तेच आठवण्याचा प्रयत्न करत असतात. मग असं नसतं की मुलं अभ्यासात लक्षात राहत नाही म्हणजे ती मठ्ठ आहे, असं काही नाही. प्रत्येक मूल हे हुशार असतं, त्यांना बरोबर बाकी सगळं बरोबर लक्षात राहतं, अभ्यासाचंच लक्ष राहत नाही. कारण ते कार्टून जितकं मन लावून बघतात, टीव्ही जितकं मन लावून बघतात किंवा गेम जितकं मन लावून खेळतात तितकं मन लावून ते अभ्यास करत नाही. हाच एक फरक आहे. मग आता यामागे उपाय काय काय असू शकतात? मग मुलाचा स्वभाव जर लाजाळू असेल, घाबरट असेल, कोणासमोर बोलायला घाबरत असेल, उत्तर द्यायला घाबरत असेल किंवा खूप मस्तीखोर असेल आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष करणारा असेल तर अशा मुला मुलींशी आधी खूप मनमोकळेपणाने बोललं पाहिजे. त्यांच्या अशा भीतीमागचं जे कारण आहे ते शोधून काढलं पाहिजे. बऱ्याच वेळा ते बाहेर खेळायला जातात, मित्रमैत्रिणी आहे, आजूबाजूला जे मोठे लोक असतात त्यांचा प्रभाव सुद्धा त्यांच्यावर पडत असतो, तर तेच त्यांच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात. तर त्यांच्या डोक्यातून ते विचार काढायला पाहिजे आणि अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. हे तुला शिकायचं आहे, हे तुझं काम आहे, ह्या वयामध्ये अभ्यास करणं हेच तुमचं काम आहे. त्याचे अभ्यास केल्याचे काय काय फायदे आहे ते त्यांना प्रेमाने समजावून सांगायचं आहे. दुसरं म्हणजे अभ्यास करणं म्हणजे खूप बर्डन आहे, सक्ती आहे आणि खूप मोठं काम आहे. ते बळजबरी रागवून बड बदडवून करून घ्यायचं नाही आहे. त्यांचा अभ्यास जो आहे तो कसा एन्जॉय त्यांना करता येईल याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. तो कसा त्यांना आनंद देईल, अभ्यास करून त्यांना कसा आनंद मिळेल असं आपण बघायचं आहे. त्याच्यानंतर टीव्ही आणि मोबाईल जे आहे त्याच्यावर आपण कंट्रोल ठेवलं पाहिजे. पालकांनी स्वतः, बऱ्याच घरांमध्ये मी आज बघते सकाळपासून विनाकारण टीव्ही चालू असतो गरज नसताना. ती करमणुकीची गोष्ट आहे, मनोरंजनाची गोष्ट आहे. जेव्हा आपली सगळी कामं होतात त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला करमत नाही तेव्हा आपण टीव्ही हा बघायचा असतो. पण बऱ्याच घरांमध्ये सकाळी उठल्यापासून जो टीव्ही लागतो तो रात्री झोपेपर्यंत टीव्ही चालूच असतो. घरात विनाकारण टीव्ही चालू असतो तर मुलं सुद्धा येतात जाता रिमोट घेता आणि आपल्या आवडीचं चॅनल लावून घेतात. तर टीव्ही जो आहे तो शक्यतो काम आपण जेव्हा काम करत असतो, मुलांचा अभ्यास घेत असतो त्या वेळामध्ये टीव्ही हा बंद ठेवायचा आहे. आणि एक महत्वाची गोष्ट की टीव्ही बघितल्यानंतर मुलांना कधीच अभ्यासाला बसवायचं नाही, कारण मुलांच्या डोक्यामध्ये तेच कार्टून किंवा गेम्स वगैरे जे आहे तेच विचार येत राहतात. नेहमी मुलांची अभ्यासाची वेळ आधीची ठेवायची आहे. तू एवढा अभ्यास कर, अर्धा तास एक तास मस्त अभ्यास कर, त्याच्यानंतर मी तुला टीव्ही बघू देईल. तर अभ्यास झाल्यानंतर मुलांची टीव्हीची वेळ ही नेहमी ठरवायची आहे. त्याच्यानंतर कोणतंही काम करताना ते एन्जॉय कसं करायचं आहे हे मुलांना शिकवायचं आहे. लहान मुलं जी आहेत ना ती अनुकरणातून शिकत असतात. जसं आपण करतो तसं ते करायला बघतात. मुली असेल तर आपल्या आईसारखं व्हायला बघता, आत्यासारखं व्हायला बघता, आजीसारखं व्हायला बघता, मावशीसारखं व्हायला बघता. मुलं असेल तर बाबांसारखं आजोबांसारखं वागायला बघतात, आपली नक्कलही ते करत असतात. तर आपण जेव्हा जे काम करत असतो ना त्याचा कंटाळा न करता, आदळआपट न करता आपण ते काम एन्जॉय करायचं. जेव्हा जे काम करत असतो तेव्हा त्याच्यावर पूर्णपणे फोकस करून ते काम एन्जॉय करायचं असतं आणि मुलांनाही ते शिकवायचं असतं की खेळायच्या वेळेस खेळावर कॉन्सन्ट्रेशन करा, टीव्हीच्या वेळेस टीव्हीवर कॉन्सन्ट्रेशन करा, तसंच अभ्यास करताना अभ्यासावर सुद्धा कॉन्सन्ट्रेशन करा. मग खूप कमी वेळ जरी अभ्यास केला, मन लावून अभ्यास केला तरी खूप छान अभ्यास होतो. मुलांनी जे जे वाचलेलं असतं, अभ्यास केलेला असतो ते त्यांना थोड्या थोड्या वेळाने विचारत चला की थोड्यापूर्वी हे वाचलेलं त्याच्या लक्षात राहतं का, किती वेळापर्यंत ते लक्षात राहतं, याचं निरीक्षण करायचं आहे. आपण लहान मुलांकडनं आपण स्वतः ते सगळं करून घ्यायचं आहे. माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.